आज आपण पाहणार आहोत धामणगाव रेल्वे येथील नुकत्याच झालेल्या गोगाजी नवमीच्या भव्य उत्साहाचा उत्साह. यावर्षीच्या मिरवणुकीत खाटू श्याम बाबांच्या देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. चला थेट धामणगाव रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी संतोष वाघमारे यांच्याकडून सविस्तर माहिती पाहूया.
गोगाजी, ज्यांना जाहीर पीर, जाहीर चौहान आणि बागडवाला या नावांनीही ओळखले जाते, हे उत्तर भारतातील एक लोकप्रिय लोकदेवता आहे. त्यांना राजस्थान, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेश, जम्मू आणि गुजरात यांसारख्या अनेक राज्यांमध्ये पूजले जाते. ते एक महान योद्धा, संत आणि सर्पदंशांपासून रक्षण करणारे म्हणून ओळखले जातात. राजस्थानमधील ददरेवा येथे त्यांचे राज्य होते आणि त्यांचा प्रमुख शस्त्र भाला होता. अशी मान्यता आहे की ते आपल्या भक्तांचे आपत्तींपासून संरक्षण करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धामणगाव रेल्वे येथे वाल्मिकी मेहतर समाजाने गोगाजी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी या उत्सवाला सुरुवात होते आणि ही पूजा सव्वा महिना चालते. गुरुपौर्णिमेपासून भक्तजन चप्पल घालत नाही आणि दाढीही करत नाही. या काळात रोज गोगा मेडी येथे भजन पूजन केले जाते. गोगा नवमीच्या दिवशी महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या उत्साहाने नाचत गाजत मिरवणूकमध्ये सहभागी होतात. या मिरवणुकीत सर्व जाती धर्मांचे लोक सहभागी होऊन गोगाजींचे पूजन करतात. या वर्षीचे सर्वात मोठे आकर्षण होते श्री खाटूश्याम बाबांचा अप्रतिम देखावा, ज्याने सर्वांचे मन जिंकलेत. हा देखावा पाहण्यासाठी शहरातून हजारो नागरिकांनी गर्दी केली होती आणि त्यामुळे या उत्साहाला एक विशेष रंगत आली.
तर हा होता धामणगाव रेल्वे येथे साजरा झालेल्या गोगाजी नवमीच्या उत्सवाचा अद्भुत देखावा. गोगाजीवरील श्रद्धा आणि भक्तीचा हा सोहळा खऱ्या अर्थाने एकतेचे प्रतीक ठरला.